हाय, शुभ दुपार सगळ्यांना, राम रामजी. स्वातंत्र्य दिवसाच्या 15 ऑगस्टच्या माझ्या माझ्या परिवारातर्फे तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, स्वातंत्र्य दिन आहे ना आज, त्याच्यामुळं. चला, पाऊस आला इकडं, पाऊस. छान पाऊस आलाय मस्तपैकी, अगदी गारगार वाटतंय छानपैकी. दाखवू का तुम्हाला? चला दाखवते. मस्त पाऊस यायला लागलाय हो का. मग इकडे जाते बरं का किचनमध्ये, किचनमध्ये जाते. हे का किचन आपलं. किचन अजून चालू नाही केला, गॅस नाही आणला अजून इथं, असंच ठेवलंय सामान लय झालंय ना त्याच्यामुळे ठेवलंय. हो का. ते सामान जरा जास्त तिकडे आहे ना, रूम मध्ये लय होत आहे ना, त्याच्यामुळं इकडे सामान ठेवलंय फक्त भांड कुंड. गॅस वगैरे अजून काय आणलेलं नाही आपण इथे. हो का, गॅस आपला तिकडच आहे. हो का, पोरं पाणी लागल्यात भरायला. दिसले का? पाऊस यायला लागलाय, पावसात आंघोळ पण चालली आणि पाणी भरायचं पण चाललंय पोरांचं, है ना. तर पाणी लागल्यात भरायला. हो का? चाललंय त्यांचं पाणी भरायचं. आणि गॅस आपला रूम मध्येच आहे, हे तर फक्त भांडी ठेवल्या त्याचे. हा, अजून पूजा नाही झालेली ना, अजून आपली पूजा होईल ना त्या टायमाला. मग पूजा झाल्याच्या नंतर हवन झालं ना, मग आपला रसोई चालू करायची, गॅस इथं म्हणजे किचन. तवर नाही चालू करायचं, तवर आपलं असंच तिकडंच रूम मध्येच बनवायचं तवर. कारण आता आपले ना जरा पैशाचं झालं ना काम थोडंसं, मग हवन करायचंय. हवन केल्याच्या नंतर मग किचन चालू करायचं मस्तपैकी छानपैकी. तिला पोरांचं चाललं आता आंघोळ. आंघोळ झाली असेल तर या की आता, लय वेळ नको रे भिजू. रोहन, अरे लय वेळ भिजू नका. हा. चला, चालले पोरांच्या आंघोळ्या. तर कसं वाटतंय व्हिडिओ बघा, पाऊस बघा. तुम्हाला मागून दाखवू का जरा मागून? बघा पाऊस. तर चला, हो का मस्त पाऊस लागलाय पडायला. हाय. बघा, आणि पोरांचं चाललंय मस्त पाणी आणायचं. हो का. आणि पाऊस बघा कसं चाललाय मस्त जोरात. हे चालला वरती आता रोहन.
बघा कसला पाऊस चालू आहे मस्तपैकी. पण आहे ना, हे पाऊस एवढा चालू आहे बरं का, पण थंडक नाहीये. म्हणजे जशी थंडी पाहिजे ना तशी थंडी नाहीये. हा, गार वातावरण नाही, गरम पाऊस पडायला लागलाय, गरम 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 पाऊस पडतोय. तर चला एक छोटस दाखवला मी तुम्हाला, एकदा पाऊस व्हायला लागलेला आहे. अजून काय आपण व्हिडिओ काय टाकलेला नाही नीटनेटकं, म्हणजे स्वयंपाकाचं ह्याचं त्याचं काय नाही टाकलेलं. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बघू आज काय बनतंय काय नाही ते. हा.